तर मंडळी, मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज बघणार आहोत आपण नानकटाई. तर बघा, आता घरी नानकटाई बनवणे एवढी सोपी झालेली आहे की बाजारातून बाहेर विकत आणायची काहीच गरज नाहीये. तर बघा, आता ही नानकटाई आपली बनवून तयार झालेली आहे आणि आता ही आपल्याला गार करायची आहे. आणि गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपली ही नानकटाई कशा प्रकारे घरी आणि चांगल्या पद्धतीने तयार होते आणि एकदम तोंडात टाकताबरोबर विरघडणारी अशी ही आपली नानकटाई आहे. आणि बघा, आता तिला कलर सुद्धा खूप सुंदर असा आपला आलेला आहे. आणि बघा, आता यात विशेष म्हणजे मी हे काही आपल्या ओव्हनमध्ये बेक केलेलं नाहीये, तर ही नानकटाई मी एका पॅनमध्ये बेक केलेली आहे, खाली तवा ठेवून. आणि बघा, खालून सुद्धा असा गोल्डन ब्राऊन कलर त्याचा आलेला आहे. आणि आता ही पण बघा, आणि दुसरी नानकटाई सुद्धा मी तुम्हाला दाखवते की तिचा कलर कसा आलेला आहे. म्हणजे प्रत्येक नानकटाई आपली अशी सुंदर अशी इथे बेक झालेली आहे बघा. आणि आता आतून पण बघूया आपण ही नानकटाई कशी आपली. पहा, तर एकदम अशी तोंडात विरघडणारी अशी ही नानकटाई आपली इथे तयार झालेली आहे. तर मग चला बघूया आपण ही नानकटाई मी कशी बनवली ते. तर इथे घेतलेलं आहे मी साजूक तूप, म्हशीचं घेतलेलं आहे. माझ्याकडे गाईचं तूप नव्हतं. तुमच्याकडे जर असेल गाईचं असं घट्ट तूप तर तेच तूप घ्या तुम्ही. आणि ते जर पातळ असेल तर ते थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवा आणि असं घट्ट असेल तर ते तूप घ्या, त्याने आपली नानकटाई अतिशय छान तयार होते. आणि आता हे म्हशीचं तूप असल्यामुळे यात जास्त हे रवाळ असतं, तर हे आता आपल्याला थोडंसं प्लेन करून घ्यायचं आहे. तर बघा, असं रवाळ जर असलं आपलं हे तूप तर त्याला थोडंसं स्मॅश केलं की ते एकदम प्लेन होतं. तर इथे आता 1/3 कप मी हे साजूक तूप घेतलेलं आहे आणि हाफ कप आपल्याला इथे पिठी साखर घ्यायची आहे. तर बघा, तुम्हाला ही पिठी साखर जर घ्यायची नसेल तर तुम्ही इथे गूळ किंवा आपली जी खडी साखर असते तर ती घेतली तरी चालतं. आणि आता हे जे मिश्रण आहे तर हे तुमच्याकडे जर बीटर असेल तर तुम्ही बीटरने फेटा, नाहीतर असं विस्कर जर असेल तुमच्याकडे तर त्या विस्करने फेटा. कारण असं की आपल्याला हे जे बॅटर आहे तर हे अतिशय फ्लफी तयार करायचं आहे. केव्हाही नानकटाई बनवताना तूप आणि साखरेचं जे बॅटर असतं ते असं फ्लफी तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपली ही नानकटाई जी आहे तर ती अतिशय खुसखुशीत आणि छान तयार होते. तर मंडळी, आता ही व्हिडिओ तुम्ही बघता आहे तर अतिशय इझी आणि सोप्या पद्धतीने मी घरी नानकटाई कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ ही आवडली असेल आणि आवडत असेल पुढे सुद्धा तर ही कंटिन्यू तुम्ही वॉच करा, हिला मध्ये स्किप करू नका. आणि बघा, आता आपलं हे जे बॅटर आहे इथे हे छान असं फ्लफी तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे बॅटर लागणार आहे. तर बघा मंडळी, आता आपल्याला बीटरची इथे गरज नाही, त्यासाठी आपल्याला बीटर विकत घ्यावं लागेल असंही काही नाही आहे. तर ह्या विस्करने सुद्धा आपलं ते काम होऊ शकतं. तर आता इथे घेतलेले आहे मी एक चाळणी आणि त्या चाळणीवरती मी टाकलेलं आहे 1 कप मैदा.
तर बघा आता इथे आपण मैद्यापासून नानकटाई बनवणार आहोत आणि इथे घ्यायचे आपल्याला 2 चमचे डाळीचं पीठ, तर हरभरा डाळीचं पीठ आपल्याला वापरायचं आहे इथे, आणि 2 चमचे आपल्याला घ्यायचा आहे इथे बारीक रवा. तर ज्या चमच्याने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच चमच्याने आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. तर याचं हे प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त झालं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि अर्धा चमचा मी इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे. असं खूप परफेक्ट मेजरमेंट पाहिजे असंही सुद्धा काही नसतं या नानकटाईमध्ये, पण शक्यतोवर जर परफेक्ट मेजरमेंट तुम्ही घेतलं तर ही नानकटाई जशी मी तुम्हाला दाखवलेली आहे तशी तुमची सुद्धा घरी तयार होईल. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा यात काही आपल्याला दूध किंवा वरून काही तूप वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे. तर मी ही व्हिडिओ आता अजिबात स्किप करत नाही, तुमच्या समोरच आता मी यापासून आपला हा असा छानसा असा फ्लफी गोळा कसा तयार होईल ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर एकदम छान आपली ही नानकटाई इथे बनवून तयार होणार आहे आणि हाताला सुद्धा असा एकदम सॉफ्ट मला हा गोळा लागतो आहे, कारण आपण हे तूप आणि साखर हे जे प्रमाण घेतलेलं आहे तर ते अतिशय व्यवस्थित घेतलेलं आहे. आणि जे आपण फ्लफी केलं बॅटर तर त्यामुळे आपले हे जे नंतर आपण मैदा वगैरे टाकला आहे तर तो छान त्यात मिक्स होतो आणि आपल्या हाताला सुद्धा तो एकदम सॉफ्टनेसपणा याचा येतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे नानकटाईचं गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. अजिबात मी वरून काहीच टाकलेलं नाही आहे आणि बघा किती छान हे परफेक्ट मेजरमेंट घेतल्यामुळे आपला हा गोळा अतिशय छान इथे तयार झालेला आहे. तर बघा आता तुम्हाला जर या साजूक तुपाची नानकटाई बनवायची नसेल तर तुम्ही वनस्पती तुपाची सुद्धा बनवू शकता. आणि 10 मिनिटांसाठी आपल्याला हा गोळा आता इथे बाजूला ठेवायचा आहे, कारण आपण जे रवा आणि डाळीचं पीठ टाकलं तर ते छान यात मिक्स होईल असं. तर बघा आता परत सुद्धा मी याला थोडा स्मॅश करून घेणार आहे गोळ्याला. आणि मंडळी तुम्हाला जर मैद्यापासून बनवायची नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठासुद्धा वापर करू शकता. आणि गव्हाच्या पिठाची नानकटाई कशी बनवायची याची व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. नाहीतर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन. आणि बघा आता गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडा अंडाकृती त्याचा आकार द्यायचा आहे. आणि हा जो चमचा असतो आपल्या घरातला तर त्या चमच्याने आपल्याला थोडं याला शेप द्यायचा आहे, म्हणजे डिझाईन तयार करायची ही याची आपल्याला. तर तुम्ही कोणत्याही प्रकारे करू शकता, तुम्ही राऊंडमध्ये करू शकता, तुम्ही स्क्वेअरमध्ये करू शकता, तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही या नानकटाईची डिझाईन ठेवू शकता. तर बघा आता तुम्हाला 2 ते 3 मी नानकटाई इथे बनवून दाखवते की कशा प्रकारे आपण ह्या घरी बनवायच्या आहे आणि नंतर मग बाकीच्या नानकटाई मी बनवून घेईल आणि मग नंतर तुम्हाला दाखवेल ते कशा आपल्या नानकटाई झाल्या ते. तर पहा किती छान असा हाताला एकदम पेढ्यासारखा आपला हा गोळा इथे लागतो आहे. आणि बघा आता अशा एक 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 थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला हे नानकटाई ठेवायची आहे. तर बघा मंडळी आता आपला हा तवा सुद्धा मी 10 मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेला होता आणि त्यावरती आता आपल्याला हे पॅन ठेवायचं आहे. तर बघा तुम्हाला जर ह्या पॅनमध्ये करायचं नसेल तर तुम्ही इडली पात्रामध्ये सुद्धा करू शकतात आणि तुम्हाला कसं करायचं ते बेक ती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी ती सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल.
तर आपण 20 मिनिटासाठी ही नानकटाई इथे बेक केलेली आहे. आणि आता बघा, मी तुम्हाला दाखवतो ती झाली आहे की नाही बघा. तर आता ही अशी कागदापासून जर मोकळी झाली तर असं आपण ओळखायचं की आपली नानकटाई छान बेक झालेली आहे. तिला हात लावायचा नाही, ती गरम असते. तिला जर हात लावला तर वरचं जे आपलं बॅटर असतं ते हाताला लागतं, त्यामुळे तिला गार झाल्यानंतरच तिला हात लावायचा, गरम असताना तिला अजिबात हात लावायचा नाही. आणि आता बघा, अशा प्रकारे आपल्या सगळ्या नानकटाया मी इथे तयार करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते आता मी ही नानकटाई आपली कशी झालेली आहे ती. तर बघा, आता या एवढ्या गोळ्यामध्ये माझ्या 20 ते 25 नानकटाई इथे तयार झालेली आहे. आणि बघा, सुंदर कलर आलेला आहे आणि अतिशय छान अशा पाहताबरोबर तोंडाला आपलं पाणी सुटतं आहे. मला तर तसंच वाटतं आहे, तुम्हाला कसं वाटतंय ते मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तर बघा, आता पूर्ण नानकटाई बेक झालेली आहे. आणि नंतर मी जेव्हा आपला दुसरा गोळा शिल्लक राहिलेला होता तर त्या जेव्हा बेक होते आपली नानकटाई, तर पूर्ण बेक झाल्यानंतर परत मी एक आपली ही दुसरी बाजू असते ती दुसरी बाजू पालथी ठेवून परत 10 मिनिटासाठी ते बेक केलेले होते. नंतर आपल्या ह्या ज्या नानकटाई आहे तर त्यांना सुंदर कलर आलेला आहे. आणि तुम्हाला मगाशी दाखवलं मी किती छान आपली नानकटाई इथे तुटते आहे आणि म्हातारे लोकसुद्धा ही नानकटाई छान खाऊ शकतील अशा प्रकारे आपली ही नानकटाई इथे तयार झालेली आहे. आणि बघा, आता इथे माझ्याकडे टप्परवेअरचा डबा, तर त्या डब्यामध्ये तुम्ही जर ही नानकटाई 2 ते 3 महिने ठेवली तर अजिबात खराब होत नाही, कारण तो डबा एअर टाईट असतो, त्याला बाहेरची हवा अजिबात लागत नाही. म्हणून अशा एअर टाईट डब्यामध्ये तुम्ही ही नानकटाई ठेवा आणि 2 ते 3 महिने ही नानकटाई तुम्ही खात राहा.